नमस्कार शेतकरी मित्रांनो, SMyojanaguru YouTube चॅनलवरती सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. शेतकरी मित्रांनो, पीएम किसान महासन्मान निधी योजनेचा 18वा हप्ता 15 सप्टेंबर रोजी दुपारी 2 वाजता जमा होणार का, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओ महत्त्वपूर्ण होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ही योजना पीएम किसान योजना सुरू झाल्यापासून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी किसान सन्मान निधी योजना म्हणजेच पीएम किसान महासन्मान निधी योजनेचा शेतकऱ्यांसाठी एक मोठा आधार बनलेली आहे. या योजनेच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना वार्षिक 6,000 रुपये दिले जातात. हे जे पैसे आहेत 3 हप्त्यामध्ये वितरित केले जातात. प्रत्येक हप्ता हा 2,000 रुपयाचा असतो. मागील काही महिन्यांपासून शेतकरी बांधवांना 18व्या हप्त्याची प्रतीक्षा लागून राहिलेली आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मी सांगू इच्छितो की पात्र शेतकरी मित्रांना हे जे पीएम किसान महासन्मान निधी योजनेच्या पात्र शेतकऱ्यांना 2,000 रुपयाचा हप्ता 18वा हप्ता मिळणार आहे. कोणकोणते शेतकरी पात्र असणार आहे व्हिडिओच्या शेवटला मी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसेच शेतकरी मित्रांनो, ही जी योजना सुरू करण्याचा निर्णय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरू केलेली आहे ही योजना, आणि या योजनेच्या माध्यमातून 17वा जो हप्ता आहे तो उत्तर प्रदेशामधील वारसानी इथून टाकण्यात आलेला आहे. या 17 हप्त्याच्या देशातील अनेक शेतकऱ्यांचा 2,000 रुपये जे आहे ते टाकण्यात आलेले होते. तसेच शेतकरी मित्रांनो, या योजनेच्या माध्यमातून 18 हप्ता मिळवण्यासाठी काही शेतकऱ्यांना काही कामे करायची आहेत, ती कोणकोणते या व्हिडिओमध्ये आता मी सांगणार आहे. पहा शेतकरी मित्रांनो, जेव्हा तुम्हाला रजिस्ट्रेशन केल्याच्या नंतर काहीच दिवसामध्ये 2019 मध्ये ही योजना सुरू झाली, पीएम किसान योजना, आणि या योजनेच्या माध्यमातून काही शेतकरी बांधवांना त्रुटी समस्या आतापर्यंत सुद्धा सॉल्व्ह झाले नाहीत. काही शेतकरी मित्रांचे झालेले आहेत, काही शेतकरी मित्रांना पीएम किसान योजना जी आहे, पीएम किसान योजनेचा हप्ते चालू झालेले आहेत, पण काही शेतकरी मित्रांना land seeding status, Aadhaar seeding status आणि eKYC हे तिन्ही प्रॉब्लेम काय असतात आपण आता समजून घेऊ. पहा, पहिला प्रॉब्लेम असतो शेतकरी मित्रांनो, पहिला प्रॉब्लेम असतो लँड सेडिंगचा. लँड सेडिंग म्हणजे जमिनीचा प्रॉब्लेम असतो आणि जमिनीचा प्रॉब्लेम आल्याच्या नंतर स्टेटसवर नो असं दाखवलं जातं. स्टेटस जेव्हा तुम्ही 17व्या हप्त्याचा स्टेटस काढसाल तेव्हा तुमच्या जो काढलेला आहे स्टेटस त्यावर लँड सेडिंग नो जर प्रॉब्लेम असेल तर तुमचा हप्ता तुम्हाला मिळणार नाही, कारण की तो प्रॉब्लेम दुरुस्त करून घ्या आणि तुमचा जो हप्ता आहे पुढचा 18वा हप्ता तो तुम्हाला मिळून जाईल. जर 16 हप्त्यापासून जर पेंडिंग असतील तर काय जर त्रुटी असतील तर त्या त्रुटीची समस्या दूर करा, जेणेकरून तुम्हाला 17वा हप्ता मिळाला असेल तर 18वा हप्ताही मिळून जाईल. पण ज्या शेतकऱ्यांना 17वा हप्ता मिळाला आहे त्यांनाच 18वा हप्ता मिळाला नाही, मिळाला आहे किंवा मिळू शकतो, कारण की 17वा हप्ता जो आहे तो 17वा हप्ता काही शेतकरी बांधवांच्या खात्यावरती जमा झालेला आहे, काही शेतकरी बांधवांच्या खात्यावरती जमा झाला नाही. त्यामुळे 17वा हप्ता सुद्धा काही शेतकरी बांधवांना मिळाला, काही शेतकरी बांधवांना मिळू शकला नाही, कारण की land seeding status, Aadhaar seeding status आणि eKYC हे तिन्ही प्रॉब्लेम त्यांच्या समस्या किंवा त्रुटी असल्या कारणामुळे 17 हप्ता मिळू शकला नाही. पण हे तिन्ही प्रॉब्लेम दुरुस्त करून घ्या, जेणेकरून तुम्हाला 17वा जो हप्ता आहे तो 17 हप्ता मिळाला असेल तर 18 हप्ताही मिळेल आणि काही त्रुटी असेल तर दुरुस्त करून घ्या. लँड सीडिंग स्टेटस नो असेल येस करून घ्या, आधार सीडिंग स्टेटस नो असेल येस करून घ्या, EKYC pending असेल तर EKYC जर पेंडिंग असेल तर EKYC सुद्धा तुम्ही येस करून घ्या, जेणेकरून तुम्हाला सविस्तररित्या हप्ते मिळून जातील. ही होती अत्यंत महत्त्वाची बातमी, त्यामुळे व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.